पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूल मायणीमध्ये क्रीडा महोत्सव उत्साहात. मुलांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने पोदार जम्बो किड्स मायणीमध्ये वेगवेगळे उपक्रम केले जातात. त्यापैकी वार्षिक क्रीडा स्पर्धा हा उपक्रम नुकताच पोदार जम्बो किड्स व सिल्वर इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडला. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन श्री यशवंत चव्हाण सर, यशस्वी चव्हाण व राजनंदिनी माने यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमास सिद्धी एज्युकेशन सोसायटीचे chairman Shri Mahesh Khilare sir, Podar jumbo kids व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूल च्या सेक्रेटरी सौ आरती खिलारे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी क्रीडांगणाचे पूजन करून व क्रीडा स्पर्धेची मशाल पेटवून वार्षिक क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन झाले. या प्रसंगी श्री यशवंत चव्हाण सर यांनी सांगितले की सध्या बदलते जीवनशैलीमुळे क्रीडांगणावर जाण्यापेक्षा मोबाईलमध्ये अधिक अडकून पडलेली मुले आहेत. मैदानी खेळ खेळण्याऐवजी मुले मोबाईलवरचे गेम खेळायला लागले आहेत. त्यामुळे मुलांचा शारीरिक विकास खुंटू लागला आहे. अशा मुलांना मोबाईलच्या विळख्यातून बाहेर काढून स्पर्धेच्या युगामध्ये जर आणायचे असेल तर मैदानी खेळाला जास्त प्रोत्साहन दिले पाहिजे. यशस्वी चव्हाण व राजनंदिनी माने यांनीही विद्यार्थ्यांना क्रीडा दिनाच्या शुभेच्छा देत खेळाचे महत्त्व पटवून सांगितले. पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलमध्ये सलग 3 दिवस क्रीडा महोत्सव चालू होता. त्यामध्ये नर्सरीपासून ते तिसरीपर्यंतच्या मुलांनी उत्साहाने वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धेत भाग घेतला होता. शेवटच्या दिवशी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडला. मायणीमध्ये नव्याने सुरू झालेले पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूल सुरुवातीपासूनच वेगळ्या कार्यक्रमातून मुलांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न करत आहे. भविष्यात पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूल पुढचे मोठे वर्ग सुरू करणार आहेत व मायणीचा शैक्षणिक व सांस्कृतिक विकास या माध्यमातून करू, असे श्री खिलारे सर यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे नियोजन शाळेतील मुख्याध्यापक व सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. सूत्रसंचालन माने टीचर व शिंदे टीचर यांनी केले, तर आभार पोदार जम्बो किड्सच्या प्राचार्य सौ फरीन तांबोळी मॅडम यांनी मानले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विटा प्रतिनिधी शिराज शिकलगर यांनी.